सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
श्रीगोंद्याचे सुपुत्र अमित गोरखे यांची विधान परिषदेच्या सदस्यपदी वर्णी लागली आहे. त्यामुळे त्यांच्या भव्य नागरी सत्काराचं आयोजन श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं 3 ऑगस्टला केलं गेलंय. सकाळी 11 वाजता आमदार अमित गोरखे यांच्या गावी म्हणजेच लोणी व्यंकनाथ या ठिकाणी जिजाई मंगल कार्यालय इथं हा सोहळा पार पडणार आहे.
श्रीगोंदा तालुक्यातील लोणी गावचे सुपुत्र माननीय अमितजी गोरखे यांची महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या आमदारपदी निवड झाली. त्याबद्दल श्रीगोंदा तालुक्याच्या व लोणी व्यंकनाथ ग्रामस्थांच्या वतीने येत्या 3 ऑगस्ट रोजी लोणी व्यंकनाथ जिजाई मंगल कार्यालय या ठिकाणी भव्य सत्कार समारंभाचे आयोजन केलेले आहे. तरी तमाम नागरिकांना आणि श्रीगोंदा तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना मी विनंती करतो की येत्या 3 तारखेला लोणी व्यंकनाथ या ठिकाणी येऊन आपल्या लाडक्या आमदाराच्या कौतुक सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे.
सर्वांनी या कौतुक सोहळ्यासाठी उपस्थित राहावं अशी विनंती संतोष गोरखे यांनी केली आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.